Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बिना भाजणीची, ती पण पौष्टिक आणि शंभर टक्के जमणारी, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही चकली जमू शकते. तर आज आपण ज्वारीच्या पिठाची चकली बनवणार आहोत. आपल्याला इथे अजिबात भाजणी करून घ्यायची गरज नाहीये की आपल्याला उकड काढायची गरज नाहीये. आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही चकली बनवू शकतो आणि ही चकली चवीला सुद्धा खूप छान लागते. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण दोन वाटी ज्वारीचं पीठ, तर हे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे पीठ घेतलेलं आहे. तर हे पहा, इथे मी आपला हा जो नाश्ता करण्याचा म्हणजे पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने या पिठामध्ये चार चमचे तेलाचं मोहन घालत आहे. हे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहेच, पण आपण यामध्ये आता बाकी सर्व मसाले घालूया. दोन चमचे तांदळाची पिठी, हळद, गरम मसाला, हिंग, चवीनुसार मीठ, जिरा पावडर आणि आपण हे एक चमचा ओवा घेतलेला आहे, तर ते हे आपल्याला असं हातावर क्रश करून टाकायचं आहे. याने याची चव खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण या वाटीने दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तर आपण याच वाटीने एक कप पाणी उकळून घेणार आहेत.
आता पिठामध्ये तुमचं जर जास्त जाडसर पीठ असेल तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण जास्त लागू शकतं, पण म्हणजे पिठाच्या किती ते बारीक आहे यावर डिपेंड आहे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये मी हे सर्व हाताने असं छान चोळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडं गरम होतं म्हणून, कारण मोहन आपलं तेलाचं गरम होतं. हे पहा, अशा प्रकारे हे सर्व. आता आपण जे एक कप पाणी गरम करून घेणार आहे तर तुम्ही हे सर्व मसाले त्या पाण्यामध्ये सुद्धा उकळवून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे मी आता पिठामध्ये जसं घातलंय तसं सुद्धा करू शकता. पण ही प्रोसेस एकदम पटकन म्हणजे झटपट होणारी आहे म्हणून मी या पिठामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला अगदी पंधरा ते वीस मिनिटं वेळामध्ये तुमच्याकडे सर्व साहित्य असेल तर तुम्ही अगदी वीस मिनिटांमध्ये ही चकली बनवू शकता. आणि ही चकली छान हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर महिनाभर खूप छान राहते. हे पहा, अशा प्रकारे. आता तुम्हाला आपली जे आपण मोहन टाकलेलं आहे तेलाचं तर ते परफेक्ट आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण हे सर्व मसाले या पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर जेव्हा या पिठाची अशी मूठ तयार होते, हे पहा, तेव्हा समजायचं की आपलं जे मोहन आहे ते या पिठासाठी परफेक्ट झालेलं आहे. चला तर आता आपण जे पाणी गरम केलेलं आहे ते यामध्ये घालूया. हे पहा, मी थोडं पाणी साईडला ठेवते म्हणजे आपल्याला थोडा अंदाज येतो की आपल्याला आता थोडं पाणी किती लागतं त्या याच्यामध्ये घालायला. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. फक्त तुमच्या पिठाच्या म्हणजे ते जाडसर आहे की बारीक आहे त्यावर डिपेंड आहे. पण मग तेव्हा तुम्ही थोडंसं पाणी म्हणजे एक ते दोन चमचे पाणी घेऊ शकता. हे पहा, आता हे थोडं ग तीळ घालायचे राहिले तर हे आता तीळ घालून घेते. आणि हे थोडंसं आपलं मिश्रण गरम असेल तेव्हाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, तर मी हे पाणीसुद्धा यामध्ये घालून घेते, म्हणजे मी पूर्ण दोन वाटी ज्वारीच्या पिठाला एक कप पाणी वापरलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता हे छान मळून घेऊया. तर हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सैलसर असं मळायचं नाहीये. हे पहा, अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर हा पहा, असा चकलीचा साचा येतो. तर यामध्ये आपण चकली बनवून घेणार आहेत. याला आतल्या साईडनं तेल लावून घेऊया आणि ही जी चकलीची खरखरीत बाजू असते तर ती आपण आतल्या साईडला ठेवणार आहेत. त्याच्याने आपल्या चकलीला छान असं काटेदार बनतात, काटेदार चकली बनते. हे पहा, अशा प्रकारे. आता इथे तुम्ही जेव्हा आपण ह्या साच्यामध्ये पीठ टाकतो तेव्हा परत एकदा हे पीठ असं थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते थोडं सॉफ्ट होतं, स्मूथ होतं. हे पहा, अशा प्रकारे हा लांबट गोळा करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि अशा घट्ट यामध्ये आपल्याला हा टाकायचा आहे. आणि ह्याचं तर या पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मधलं एंड जोडून अशा प्रकारे ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तीन ते चार वेढे कसे हवेत त्या प्रकारे तुम्ही लहान मोठी करू शकता. हे तुम्ही पाहू शकता किती छान चकली तयार होत आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी आपली ही चकली तयार होते आणि पौष्टिकसुद्धा. आपल्याला उकड घ्यायची किंवा भाजणी करायची गरज पडलेली नाहीये आणि चकलीसुद्धा किती छान तयार होते तुम्ही पाहू शकता. आता मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही हे पाच ते सहा अशा बनवून घेऊन मग तळू शकता. खूप जास्तसुद्धा एकदम चकली पाडून घेऊ नका.
हे पाहू शकता तुम्ही आपली चकली किती छान पडलेल्या आहेत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये चकली सोडूया. आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. हे पहा, मी तेल जास्त घातलेलं आहे म्हणून मी जास्त चकली सोडते, नाहीतर आपण अगदी कमी चकली सोडून ना घ्यायची आहे. आता तुम्ही हे पाहू शकता, इथे आपल्याला चकलीला अजिबात चमचा सुद्धा लावायचा नाहीये. हे या याच्यावरील जे बुडबुडे आहेत ते कमी झाल्यावर आपण चकली पलटी करणार आहेत. गॅस मी मीडियम. आता थोडे बुडबुडे आपले चकलीवरचे कमी झालेले आहेत, तर आपण आता ही चकली पलटी करून घेऊया. हे पहा अशा प्रकारे, कारण आपण जर लगेच चकलीला चमचा लावला तर आपली चकली तेलामध्ये तुटू शकते. हे पहा अशा प्रकारे. आता यावरचे हळूहळू हे बुडबुडे कमी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपली चकली व्यवस्थित आतून. तर हे पहा, आपले चकलीवरचे बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत अगदी. अशा प्रकारे आपण हे तेल निथळून काढूया, म्हणजे आपली चकली तेलकट सुद्धा होणार नाहीये. आता आपण दुसऱ्या चकल्या सोडून घेऊया की नाही. अगदी छान अशी रेसिपी जी झटपट आणि पटकन होऊ शकते. तर ही पहा आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तयार झालेली आहे. तर हे पहा आपल्या चकल्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. तर दोन वाटी पिठामध्ये आपल्या तीस चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही तुम्हाला किती मोठी चकलीची साईज हवी त्याप्रमाणे तुमच्या कमी जास्त होऊ शकतात. पण आपली चकली किती खुसखुशीत झालेली आहे तुम्ही पाहू शकता. हे पहा, तुम्हाला आवाज येतोय? हे पहा, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी अशी चकली तयार झालेली आहे. हे पहा, अगदी पोकळ आणि कमी तेलकट. हे पहा, अजिबात तेलसुद्धा नाहीये. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.